आहेत. जवळजवळ महिना संपून जातोय, तर बाजारभावामध्ये काही वाढण्याचे ट्रेडिंग अजून तरी आपल्याला दिसत नाही आहे. हा एक क्वचित लॉट आपल्याला काल क्वालिटी कांदा, जुना कांदा, चाळीतला कांद्याचा सांगतोय. उगा दोन तीन लॉट आपल्याला दिसले होते, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये आणि एकोणतीस रुपये असे दोन तीन लॉट आपल्याला क्वचित लॉट म्हणता येईल. त्या लॉटला क्वचित लॉट आपल्याला दिसला होता. कालच्या एवढीच आवक आहे. विनायक मोपकर सर्वप्रथम आल्याबद्दल मनापासून आभार आहे, धन्यवाद. तर उन्हाळी कांद्याचा, चाळीतल्या कांद्याचा मार्केट आपल्याला काल चोवीस रुपयापर्यंत काल चोवीस रुपयापर्यंत मार्केट होता, पंचवीस रुपयापर्यंत गेले होते. एकवीस रुपयापासून चोवीस रुपयापर्यंत म्हणायला हरकत नाही. आणि चुकून मुकून हुकून क्वचित लॉट हे दोन तीन लॉट आपल्याला सत्तावीस रुपये आणि एकोणतीस रुपयापर्यंत बघायला भेटले होते. नवीन कांद्याचा लिलाव मी नंतर साध्या व्हिडिओमध्ये दाखवलेला होता संध्याकाळी. आधोरे भीमराव नमस्कार. पुढं दोन तीन मिनटं बाकी आहेत, दोन मिनटामध्येच घंटा वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. आज पण आवक कालच्या एवढी आहे, म्हणजे एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. चार पाच गाड्यांचा आज गाडी कमी आलेली आहे. तर चाळीतल्या कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला बघूया. नवीन कांदा अजून कमी प्रमाण आहे. सुरुवातीला तिथं असेल, मी तिथं बघतोय. जर नवीन कांदा असेल तर नवीन कांदा पण दाखवण्याचा प्रयत्न करू. प्रतीक, तुमचा कमेंट आलेला आहे मगाशी, शॉर्ट व्हिडिओ पोस्टवर आला होता. तुम्ही म्हणलात की नवीन कांदा नको, तर दोन्ही कांदे दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. दोन्ही कांदे दाखवण्याचा कव्हर करू आपण. भरपूर आता नवीन कांदे येण्याच्या मार्गावर आहेत. सर्वांना नवीन कांद्याचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. काल नवीन कांदा आपल्याला दोन तीन लॉट अठरा रुपये वीस रुपये गेले होते आणि क्वचित लॉट हे चोवीस रुपये पंचवीस रुपये एक ते दोन लॉट गेलेला आहे. घंटा वाजेल आता. अशोक रामराम, अशोक रामराम अशोक. तर इथं आहे नवीन कांदा, इकडे येण्याचा प्रयत्न करू. सुरुवातीला बघूया नवीन कांदा कोणाकडे आहे का. हा, नवीन कांदा आहे, नवीन कांदा आहे इथं. सुरुवातीला नवीन कांदा बघण्याचा प्रयत्न करू आपण. लिलावाला सुरुवात झालेला आहे. पाचशे रुपये नवीन कांदा जातोय. चाळीतला कांदा सुरुवातीला दाखवू का? इकडं हजार रुपये चालू आहे एन एन डी यांचा इथं.
देखो माझा ओ
सागळे लहू यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. एन एन डी यांचा आपण लिलाव बघत आहोत. अकराशे रुपये चालू आहे नवीन लाल कांदा. मीडियम कांदा आहे, अकरा रुपये चालू आहे. साडे अकरा रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. काल आपल्याला चौदा रुपये पंधरा रुपयेपर्यंत मार्केट दिसला होता. बाराशे तेराशे रुपये पोहोचलेला आहे. चौदा रुपयाने गेलेला आहे. त्याच्या बाजूला साईज आहे, वाळलेला आहे. हा सोळा रुपये जाईल असा माझा अंदाज आहे.
ए व्हिडिओ बना बे का ए व्हिडिओ बना तेरा मोबाईलची व्हिडिओ बना. हॅलो इसमें बना.
नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. बाजूचा वक्कल चौदा रुपये गेलेला आहे, त्याच्या बाजूचा आता पंधरा रुपये चालू आहे.
ओ सादिक या सादिक शेठ. सोलह सौ सोलह सौ रुपए, सोलह सौ रुपए, सोलह सौ रुपए, सोलह सौ जाने का जी, वो जान का ये भी.
शेतकरी मित्रांनो, दोन लॉट इथं होते नवीन कांद्याचे. दोन लॉट मी तुम्हाला दाखवलेला आहे. अलीकडचा जो लॉट आहे तो साईजने लहान होता, त्याला चौदा रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. त्याच्या बाजूचा सोळा रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. नवीन कांद्याचा लिलाव आपण सुरुवातीला बघितलेला आहे. आता आपण एकदा चाळीतला कांदा बघण्याचा प्रयत्न करूया. जुना कांदा बघूया एक पाच मिनिटं. साडे पंधरा रुपये गेलेला आहे चाळीतला कांदा आपण बघतोय. उन्हाळी कांद्याचा लिलाव आपण बघतोय.
बरं शेतकरी मित्रांनो, जुना कांद्याचा उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपण बघूया. अ, तत्पूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की तिकडचा जो दोन वक्कल आपल्याला बघायला भेटलेला आहे, थोडा साईज लहान होता, चौदा रुपयांनी गेलेला आहे आणि त्याच्या बाजूचा नवीन कांदा सांगतोय तो सोळा रुपयांनी गेला होता. एन एन डी यांच्या लिलावामध्ये आपण दोन वक्कल बघितलेला आहे सुरुवातीला. तर तो साईज बघायचा आहे का एकदा मला कमेंट करा. इथं गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे. आता आपण चाळीतला कांदा उन्हाळी कांद्याचा लिलाव बघतोय, एकवीस रुपये चालू आहे. शंभर लाईक पर्यंत घेऊन चला. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. उन्हाळी कांदा आपण बघतोय एकवीस रुपये लिलाव चालू आहे. मोहन नमस्कार.
बारह, तेरह, चौदह, पंद्रह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, सोलह, सोलह एक, हाँ सौ रुपये भी करो. हाँ एक हजार ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह.
ओके, एकवीस रुपये पलीकडचा गेलेला आहे. हा मीडियम कांदा होता, तीन नंबर कांदा तेरा रुपये गेलेला आहे. उन्हाळी कांदा आपण बघतोय लिलाव.
तेरह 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 जीके तीनवा सौ रुपये भी करो.
तेरा रुपये गेलेला आहे. तीन नंबर कांदा होता आणि जो डॅमेज कांदा आहे एकदम शंभर रुपये गेलेला आहे. बाबा नमस्कार. इथले दोन तीन लॉट बघूया आपण. ओके, क्वालिटी आहे, बघूया काय जातो. तेवीस रुपये लिलाव चालू आहे. चाळीतला कांदा आपण लिलाव बघत आहोत. उन्हाळी कांद्याचा लिलाव दोन हजार तीनशे रुपये. बघूया फायनल काय जातो बघूया.
तेवीस सौ तेवीस सौ जाते करो तेवीस सौ जाते हो जिक्यांना तेवीस जाते कोण शेतकरी तेवीस तेवीस दोन घ्या लागले तेवीस घ्या लागले तेवीस जिके साढ़े तेवीस चोवीस चोवीस चोवीस.
ओके, एक लॉट तेवीस रुपये गेलेला आहे. ओके, फायनल चोवीस रुपये झालेला आहे. एक लॉट आपल्याला चोवीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे.
साढ़े बारह जी के, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह,
एवढा लिलाव झाल्याच्या नंतर ना आपण नवीन कांदा कुठं लिलाव चालू आहे का तिकडे जाणार आहोत.
साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह.
सागळे लहू एक नंबर उन्हाळे कांद्याला एकवीस रुपयाच्या पुढं भाव आहे, चोवीस रुपयापर्यंत गेलेला आहे.
सत्रह, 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 ध्यान देंगे, सत्रह,
ओके, पलीकडे सतरा रुपये गेलेला आहे आणि हा आपल्याला एक लॉट आपल्याला चोवीस रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही, घट्ट आहे आणि वाळलेला कांदा आहे. एकच लॉट आपल्याला चोवीस रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. काल आपल्याला सत्तावीस रुपयापर्यंत लॉट बघायला भेटला होता. बरं, सरासरी मार्केट बघायचं का एकदा कमेंट करा. म्हणजे सरासरी मीडियम तीन नंबर दोन नंबर गोल्टा गोल्टी आहे तिथं. साडे सतरा रुपये चालू आहे. नवीन कांदा आहे का बघतो मी, दोन मिनिटं थांबा.
एक हजार पच्चीस, तीस, एक हजार तीस, जी के तीन बार.
अशा साईजचा कांदा होता, एक हजार तीस रुपये गेलेला आहे. असा साईज होता तिथं समोर आत्ता.
साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारा, जाते साढ़े बारा, साढ़े बारा, साढ़े बारा,
साडेबारा रुपये चालू आहे. बरेच कांदे त्याच्यामध्ये पत्ती निघालेले आहेत, काजळे आलेले कांदे आहेत. साडेबारा रुपये चालू आहे, पण कांद्याला साईज आहे. ओके, साडेबारा रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं थोडा खराब कांदा पडलेला आहे, म्हणजे आठ महिने जवळजवळ ठेवलेला आहे कांदा. अकरा साडे अकरा रुपये चालू आहे. बरेच कांदे त्याच्यामध्ये डागेल कांदे पडत आहेत. अकरा रुपये म्हणजे तुम्ही म्हणत असताना की फक्त टॉप कांदे नका दाखवू, तर आता आपण सध्याला मीडियम आणि तीन नंबर कांद्याचा बाजारभाव बघत आहोत. साडेबाराच्या जवळ गेलेला आहे. त्याच्या पुढं चिंगळी कांदा आहे, सहाशे रुपये चालू आहे.
करो. हाँ, दो अढ़ाई तीन सौ भी करो.
ओके. अं, काल बी लाईव्हमध्ये नवीन कांदा भाव दाखवला नाही, आज मुळे दाखवत आहे. ओके बाबासाहेब, बघूया नवीन कांदा जाऊ दाखवू. एवढे तीनच लॉट बघायचे आहेत, एवढे तीन लॉट बघूया, नंतर ना शंभर टक्के आपण नवीन कांद्याकडं. नवीन कांदा कमी आहे, सुरुवातीला आपण दाखवलेला आहे, तरी पण मी बघतो, प्रयत्न करतो, हुडकतो, असेल तर दाखवतो. आपल्याला हा लॉट बघायचा आहे. बघायचं आपल्याला चोवीस रुपयापर्यंत परत जातेत का, मागाशी तो तेवढा एकच वक्कल आपल्याला गेलेला आहे का ते आपल्याला बघायचं आहे. जर चोवीस रुपयापर्यंत इथले अजून दोन तीन लॉट गेले तर बाजारभाव आपल्याला उन्हाळी कांदा क्वालिटी कांद्याला बावीस रुपयापासून चोवीस रुपयापर्यंत गेलेत असं गृहीत धरायला येतंय. आणि जर एकच लॉट गेला असेल तर आपल्याला बाजारभाव वीस रुपयापासून बावीस रुपयापर्यंत असं गृहीत धरता येतंय. त्याच्यामुळं मी इथं थांबलेलो आहे. साईज आहे कांद्याला, इथं तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला अगोदरच कांद्याची साईज दाखवतो आणि आपला आपला अंदाज लिहा, आपला आपला अंदाज व्यक्त करा. काय भाव जातो बघूया. घट आहे, माझा अंदाज आहे हा चोवीस रुपयेपर्यंत येईल, अडीच हजार रुपयेपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. हेच बघायचं आहे आपल्याला. आता लिलाव चालू आहे, दोन तीन लॉट झाल्याच्या नंतर हे बघा तिथे एक वक्कल आहे, छान आहे कांदा, साईज जबरदस्त आहे, एक्सपोर्ट क्वालिटी, एक्सपोर्ट साईज आहे. तीन लॉट आपल्याला बघायचे आहेत, फक्त हे तीन लॉट तुम्ही बघून घ्या.
साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह.
प्रतीक, तुमचा अंदाज आहे अठ्ठावीस रुपये, बघू.
हाँ, एक हजार, एक हजार,
गजानन यांचा अंदाज आहे एकवीस रुपये, बघूया.
हाँ, ग्यारह, बारह, तेरह,
सुरू झालेला आहे, अकरा रुपयापासून सुरू झालेला आहे,
पंद्रह, साढ़े पंद्रह,
पंधरा रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे, साडे पंधरा चालू आहे. जो आपण तीन लॉट मी सांगितलं होतं ते तीन लॉटला सुरुवात होईल आता.
साढ़े पंधरा, साढ़े पंधरा,
साडे पंधरा रुपये उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपण बघतोय.
ठीक है, तीन बार
ओके, साडे पंधरा रुपये गेलेला आहे. आता पुढचा लॉट बघूया.
एकोणीस, दो हजार, दो हजार पचास, एकवीस, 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 सव्वा एकवीस, सव्वा एकवीस, सव्वा एकवीस, सव्वा एकवीस, सव्वा एकवीस,
सव्वा एकवीस रुपये चालू आहे. कलर आहे कांदा, घट्ट आहे, वाळलेला आहे, जवळजवळ बारा पिशवीचं वक्कल आहे.
सव्वा एकवीस,
सव्वा एकवीस रुपये चालू आहे.
सव्वा एकवीस.
त्याच्या पुढचा दोन लॉट सुद्धा तसेच आहेत, साईज आहे कांद्याला, बघूया. सव्वा एकवीस रुपयेपर्यंत चालू आहे.
बारा पिशवीचं वक्कल आहे.
सव्वा एकवीस, सव्वा एकवीस, सव्वा एकवीस, सव्वा एकवीस, सव्वा एकवीस, ठीक है, तीन बार. हाँ, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह,
सव्वा एकवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे.
चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, सोलह रुपये, सोलह, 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 कोणी शेतकरी? सोलह, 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 वी एस आर तीन बार. हाँ, सत्रह, अठारह, इक्कीस, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दोन, दो हजार, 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 बारह बीट है, बीट बाहर है, दो हजार. सही है ना? सही है ना?
दोन हजार रुपयेपर्यंत झालेला आहे. आपण अंदाज लावला होता तेवीस रुपये चोवीस रुपयेपर्यंत जाईल, पण तसा गेलेला नाही आहे. साडे एकवीस रुपये चालू आहे.
हाँ, दो हजार, दो हजार पच्चीस, दो हजार पच्चीस, दो हजार पच्चीस, दो हजार पच्चीस, ठीक है, तीन बार.
ओके, दोन हजार पंचवीस रुपयेपर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. नवीन कांदा, नवीन कांदा भरपूर कमेंट येत होते. नवीन कांद्याचा बाजारभाव आता मी बघतोय. मगाशी सुरुवातीला आपण नवीन कांद्याचा लिलाव बघितला होता. एक चौदा रुपये गेला होता, एक सोळा रुपये गेला होता. तो कांदा भरला वाटतं, मावशी लोकांनी भरलेले. झालं, भरले ते नवीन कांदे इथं होते. आलो आलो. बहुतेक इकडं नवीन कांदा. ओके, या ठिकाणी नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. आपल्याला दोन लॉट चौदा रुपये सोळा रुपये बघायला भेटलेत. इथं बघूया काय जातोय. सव्वा नऊशे रुपये चालू आहे, हजार रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. नवीन कांदा बघतोय आपण.
एक हजार पचास, एक ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह सौ, सव्वा बारह, सव्वा बारह,
बारा रुपयाच्या पुढे चालू आहे.
साढ़े बारह सौ, तेरह जाते तेरह, सव्वा तेरह, सव्वा तेरह, सव्वा तेरह, साडे तेरह,
सव्वा तेरा, साडे तेरा.
पौने चौदह,
आवाज येतोय एकदा कमेंट करा काय बीट चालू आहे. नवीन बाजारभाव लाल कांद्याचा आपण बघत आहोत.
सव्वा चौदह जाते, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पौने पंद्रह, पंद्रह सौ पच्चीस, सोलह सौ पच्चीस, सत्रह सौ, सव्वा सत्रह, अठारह सौ, अठारह सौ रोज बर्री सीताराम.
ಸಾವಿರದ ಎಂಟುನೂರು ರೂಪಾಯಿ, अठराशे रुपये असा नवीन कांद्याला बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. एक हजार आठशे रुपये. पांढरा कांद्याचा लिलाव इथं झालेला आहे. डाव्या साईडला माझ्या पांढरा कांदा आहे, समोर लाल कांदा पण झालेला आहे. एक आपल्याला लॉट अठराशे रुपयेपर्यंत नवीन कांदा बघायला भेटलेला आहे. बघूया पुढचा लिलाव बघूया. नवीन कांद्याचा बाजारभाव चालू आहे.
सात सौ, सात सौ जाने, आठ सौ, आठ सौ पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, आठ सौ पंच्याहत्तर जाते, नौ सौ, सव्वा नौ, साढ़े नौ, एक हजार पच्चीस, पचास, एक हजार पचास जाने, चालू करते, एक हजार पचास जाते, एक हजार पचास रुपये बनत थोडे.
ओके, एक हजार पन्नास रुपये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक लॉट आपल्याला नवीन कांद्याचा अठरा रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. त्याच्या अगोदर म्हणजे सोळा रुपये, चौदा रुपये असे तीन चार लॉट आपल्याला बघायला भेटलेले आहेत. आता इथला लिलाव कोणाचा आहे माहीत नाही, इथं लिलाव अजून आलेला नाही आहे. इथं तीन चार लॉट आपल्याला बघायला भेटत आहेत. नवीन कांदा आहे हा आपण. आणि आज जुना चाळीतला कांद्याचा बाजारभाव कालच्याप्रमाणे स्थिर आहे. एकवीस रुपयापासून बावीस रुपयापर्यंत दोन चार काही लॉट गेले होते, पण अठरा रुपयापासून वीस रुपयेपर्यंत बरेच लॉट गेलेले आहेत. उन्हाळी कांद्याचा बाजारभाव अजून नंतरनं जर नवीन कांदा कुठे दिसला तर साधा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करतो. नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे, सतरा रुपये आपण बघत आहोत.
मी काय साडे सतराशे करेन, पण
साडेसतरा रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. नवीन कांद्याचा लिलाव आहे. ओके, अठरा रुपये फायनल गेलेला आहे. अठरा रुपये फायनल गेलेला आहे तो लॉट. त्याच्या अलीकडचा लॉट बघूया, थोडा साईज लहान आहे. ओके, शंभर लाईक अजून सुद्धा झालेले नाही आहेत. शंभर लाईकपर्यंत घेऊन जाचाल अशी आशा करतो. आणि साधा व्हिडिओ मी संध्याकाळी टाकण्याचा प्रयत्न करेन, जर नवीन कांदा लिलाव कुठं असेल. एवढा व्हिडिओ अपलोड करून येतो, कारण कंटिन्यू जर मी दाखवायचं म्हणलं तर कंटिन्यू व्हिडिओ नंतर ना एक तास जर झाला किंवा दीड तास झाला, लॉंग व्हिडिओ झाला तर अपलोड व्हायला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं आपण अर्धा तासाच्या अगोदरच व्हिडिओला थांबवतोय, म्हणजे नंतर ना अपलोड होतोय तो व्हिडिओ तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत बघू शकता. आणि नवीन कांद्याचा लिलाव परत एकदा जर मला भेटला तर एक पाच दहा मिनिटाचा परत एकदा बनवून मी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. काल मी व्हिडिओ टाकला होता, भरपूर जणांनी व्हिडिओ पाहिलेला आहे, कमेंटसुद्धा केलेला आहे. विनायक मोहपकर धन्यवाद. जय जवान जय किसान बॉस. सुनील धन्यवाद. सुनील कांबळे धन्यवाद.